प्र स हुसे सरांच्या कुटुंबामध्ये भेट देण्याचा योग आला. खरं म्हणजे शब्द नाही, आईच्या पुढे आपण खरंच निशब्द होतो. त्या मातोश्रीनं हुसे परिवारामध्ये संपूर्ण परिवाराला, आता प्र स हुसे सरांचं आपण बघतोय शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी समर्पित भावनेतून उभं आयुष्य वेचलेलं आहे. आणि ते जे काय आहेत त्यांना भाग्यलक्ष्मीची भक्कम साथ होती म्हणून ते सर्व हे काही करू शकले. आणि म्हणून एक समाज बांधव या नात्यानं आम्ही आज मातृदिनानिमित्त हुसे परिवारामध्ये आलेलो आहोत आणि आज मातोश्री दर्शन घेऊन आम्ही धन्य झालो आहोत. धन्य धन्य ती मायमाऊली जिने दिली प्रेमाची सावली, अशा मातोश्रीने चांगली मुलं घडवलेली आहेत. आज प्रदीपदादा असेल, भैया असतील, आपले मुख्य शाखा प्रबंधक असतील किंवा आमचे उमेश भैया असतील, हे सर्वांनी आपण आपल्या क्षेत्रामध्ये एक खूप मोठा नावलौकिक कमवलेला आहे. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामधला आज आमच्या सर्वांच्या म्हणजे काय म्हणतात त्याला की सर्वांची आरोग्याची काळजी घेण्याचं काम आमचे प्रदीपदादा करत असतात. उमेश भैयासुद्धा एवढं त्यांचं नाव लौकिक आहे. आणि पुढे पुढे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, आज तिसरी पिढीसुद्धा वारकरी संप्रदायाच्या धोतामध्ये काम करत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. मी ज्या पतसंस्थेमध्ये मागील 20 वर्षापासून काम करतो त्या पतसंस्थेची स्थापनासुद्धा सरांच्याच घरामध्ये छोट्या एका पिशवीमध्ये झाली होती आणि त्याची आज एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. त्याच्यामध्ये या परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. सर्व क्षेत्रामध्ये आज प्र स हुसे सरांसोबत ताई आई आमच्या भक्कमपणे उभ्या आहेत. त्यामुळंच आज हा संपूर्ण परिवार एवढा मोठा वटवृक्ष दिसतो आहे. इवलेसे लावले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. खरंच मातोश्री आई, मी आज मनापासून आपले समाजाच्या वतीने ऋण व्यक्त करतो की तुमच्यामुळं एक संस्कारिक पिढी घडली, एक चांगले व्यक्तिमत्व कर्तृत्वान मुलं घडली. तुमच्यामुळं अनेक समाज बांधवांना एक अभिमान वाटावा, हेवा वाटावा, गर्व वाटावा अशा पद्धतीचं आपलं काम आहे. आज आपल्या परिवारामध्ये सर्वच तुमच्या जावा असतील, सुना असतील, मुली असतील, एक चांगल्याच ठिकाणी कार्य करतात, त्याचा आम्हाला खूप समाज म्हणून सार्थ अभिमान आहे. आपल्या या संपूर्ण कर्तृत्वाला मी वंदन करतो, नमस्कार करतो आणि या मातृदिनानिमित्त आपले आशीर्वाद भक्कम आमच्यासोबत आहेत, असेच राहू द्या. तुमच्या कार्याला मी वंदन करतो, सलाम करतो.
चांगले असेल.